सांगा ताई, तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव प्रतिभा आशिष शेंडे आहे. मी प्रॉपर अमरावतीला राहते.
अच्छा.
अ, गेल्या तीन महिन्यापासून मला सायटिका हा आजार उद्भवलेला आहे.
हां.
अ, मी कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे, अ, चांदूर रेल्वे अशोक कॉलेजमध्ये.
हो.
अ, तर मग मी आधी ऑर्थोपेडिक न्यूरोसर्जनकडे गेले, नागपूरला ऑर्थोपेडिक सर्जनकडे गेले, त्यांनी मला ऑपरेशन सांगितलं.
हो.
एक महिना औषध घेतलं तरीसुद्धा काहीच आराम पडलेला नव्हता. नंतर आम्ही होमिओपॅथीकडे गेलो, फिजिओथेरपी सुरू केली.
हो.
हे सगळे आजार, सगळे कायरोथेरपीसुद्धा केली, नाशिकला जाऊन मुंबईलासुद्धा गेलो, तरीसुद्धा अ, म्हणजे पाहिजे त्या प्रमाणामध्ये कुठल्याही प्रकारे मला बसता येत नव्हतं, उठताही येत नव्हतं, चालताही येत नव्हतं.
हो. हो.
कुठेही जायचं तर मला फोर व्हीलरमध्ये झोपून जावं लागत होतं.
अच्छा.
अशा मोठमोठ्या ठिकाणी आम्ही गेलो.
हो.
अ, त्यानंतर माझी एक मैत्रीण आहे हटवार मॅडम, त्यांनी मला कान्होलीबाला अ, हे नाव सुचवलं. विघ्नहर्त अ, विघ्नहर्ता रुग्णसेवा, इथलं कान्होलीबाला हे छोटंसं गाव आहे, तिथे एक समाजसेवा चालते आहे, अ, हे मला सांगितलं, अ, आयुर्वेदिक औषध इथं मिळतं म्हणून.
रुग्णसेवा. हां. हो. हो.
तर मी त्यांच्यासोबत जेव्हा आले तेव्हा खूप त्रासात होते. पहिल्यांदा जेव्हा आले इतका त्रास की मला उभंही नव्हतं राहता येत आणि चेअर दिली तर बसताही येत नव्हतं.
हो. अच्छा. हो.
मला सरांनी उभ्यानीच चेक केलं आणि त्यांनी औषध दिलं, दिलासा दिला.
हो.
आणि ते जेव्हा माझ्याशी बोलले खूप आत्मविश्वासाने की तुम्ही पंधरा दिवसात बऱ्या व्हाल, आणि मग खरोखरच मी औषध आणि पथ्य जे होतं ते प्रॉपरली सुरू केलं आणि पंधरा दिवसानंतर मी बसून आले.
हो. हो. पाळलं. हो. अच्छा.
म्हणजे येताना येताना मी झोपून आले, परंतु जाताना मी बसून गेले.
अच्छा, अच्छा.
नंतर आज तिसरी वेळ आहे, तर आज मी टोटल अमरावतीपासून तर अ, कानोलीवालापर्यंत गा फोर व्हीलरमध्ये बसून आले आणि आता बसूनच जाणार.
हो. हां. कान्होली बारापर्यंत. हो.
आणि मी किती वेळपर्यंत बसून राहू शकते आणि मला खूप म्हणजे ऐंशी पर्सेंट आजार माझा नाहीसा झालेला आहे.
हो.
तरीसुद्धा मी पूर्णपणे बरी होईपर्यंत अ, इथे औषध घेणार आहे. आणि सर खूप छान आहेत आणि त्यांच्या आत्मविश्वासाने सुद्धा आपल्याला प्रेरणा मिळते.
अच्छा.
मी प्रत्येकांना असं, आणि मी बरेच माझ्या भावांना बहिणींना मी सांगितलेला इथला पत्ता, आज माझ्यासोबत सुद्धा आले माझे मी सांगितलेले पेशंट.
हो. हो.
मी अजूनही विनंती करते व्हिडिओ या व्हिडिओमार्फत की सर्वांनी या विघ्नहर्ता रुग्णसेवेला अ, भेट द्यावी, आपल्या आजाराचं निदान करून घ्यावं आणि आपला आत्मविश्वास पुन्हा जागृत करावं आणि आ- आजाराचं निदान करावं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.